श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, ज्याला नामाची गोडी लागली त्याने सारी चिंता स्वामींवर सोडली. ज्याला नामाची गोडी लागली त्याने सारी चिंता स्वामींवर सोडली, त्यालाच खरी सुखाची पायघडी लागली आणि त्याचाच योगक्षेम वाही स्वयंही कृपाळू स्वामी माऊली, स्वयंही कृपाळू स्वामी माऊली. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश हा संदेश नसून हा स्वामी महाराजांनी तुमच्यासाठी पाठवलेला आशीर्वाद आहे. फूल आणि फूल, फूल आणि फुलाची पाकळी आपण सगळ्यांनी अर्पण केलेली आहे. त्या बदल्यात स्वामी आपला आयुष्याचा कार्यभार सांभाळणार आहे याची खात्री बाळगा. स्वामींचे आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यासोबत राहणार आहे हे देखील विश्वासाने मान्य करा. स्वामी महाराज आपली साथ कधीही सोडणार नाही. तरीही आशीर्वादाच्या रूपाने तुमच्यासमोर जे फूल आलेलं आहे त्या फुलाला स्पर्श करा. तुमच्यासाठीचा स्वामी संदेश जाणून घ्या. त्या फुलाला स्पर्श केलेला असेल अशी माझी विनंती आहे. तर चला मग जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे आमच्यावर विश्वास असणं महत्त्वाचं, प्रारब्ध हे भोगावेच लागतात. आमच्यावर विश्वास असणं महत्त्वाचं, प्रारब्ध हे भोगावेच लागतात. पण आमची सेवा तुझे प्रारब्ध कमी नक्कीच करू शकते. आमची भक्ती महत्त्वाची, तू केलेलं नामस्मरण महत्त्वाचं. तुझा केलेल्या भक्तीमुळे येणारे दुःख, येणारे संकट अगदी मुळापासून संपणार नसली ना तरीही तुला ती जितकी भयानक वाटतात, तुझ्यासाठी ती जितकी भयानक भयानक असतात तितकी तुला हळूहळू घासत राहील. कारण त्याची तीव्रता कमी करण्याचं काम तुझी भक्ती करत असते. भक्ती प्रत्येक वेळेस करावी, वेळ प्रसंग पाहून नाही. भक्ती करणं म्हणजे काय रे? आमचं अस्तित्व स्वीकारून आमच्या नामात तल्लीन होणं, देव सापडायला आणि सापडलेला देव जपून ठेवण्यासाठी. कारण देव सापडायला आणि सापडलेला देव जपून ठेवण्यासाठी नामस्मरणाची जोडी ही द्यावीच लागते. अरे तुझं हे आयुष्य जगत असताना खडतर प्रवास तुझ्या वाट्याला येतो आणि त्या प्रवासाला सामोरं जात असताना ठाऊक आहे आम्हाला, येतात कधी अश्रू डोळ्यात तरीही स्वामी नाम असावे मुखात. येतात कधी अश्रू डोळ्यात तरीही स्वामी नाम असू द्या मुखात.
अरे जो जो जातो आम्हा शरण धन्य धन्य होते त्याचे जीवन. जो जातोस आम्हा शरण धन्य धन्य होते त्याचे जीवन. तुझा स्वामी फक्त तुझ्या प्रेमाचा आणि तुझ्या भक्तीचा भुकावलेला आहे. अरे तू दुसरं आम्हाला तुझ्याकडून काहीही नको. प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून जाणं हे आमचं कर्तव्य आहे. कारण आमच्या भक्तांचं आणि आमचं नातं हे फक्त ह्या जन्मापुरतं मर्यादित नाही, तर आधीचाही जन्मात आपलं नातं होतं आणि यापुढेही आपलं नातं असंच राहणार आहे. म्हणून तुला सांगतोय, आमच्या विना तुझं आयुष्यच व्यर्थ, आमच्या विना तुझं आयुष्यच व्यर्थ. म्हणूनच सांगतोय, नाम घे शेवटपर्यंत श्री स्वामी समर्थ, नाम घे शेवटपर्यंत श्री स्वामी समर्थ. तुझ्या जीवनात संघर्ष वाटायला येतो म्हणून घाबरू नकोस, खचू नकोस. बघ, दुधापासून दही बनतं, दह्यापासून लोणी बनतं, लोणी बनतं, लोण्यापासून तूप तर बनतं, परंतु त्या दुधाला तूप बनेपर्यंत अनेक टप्प्यांमधून जावं लागतं, पण शेवटी त्याची किंमत ही वाढत जाते. तुलाही त्या दुधाप्रमाणे संघर्ष करायचा आहे, पण तो करत असताना स्वतःचे जे चांगले गुण आहे ते मात्र कधीही सोडायचे नाही. नैतिकताचा मार्गावर कायम चालत राहायचं, अनैतिकतेचा मार्ग कधीही धरायचा नाही, कधीही धरायचा नाही. अरे खोट्याचा आधार तू कधीही घ्यायचा नाही, फक्त आणि फक्त सत्याचा मार्गावर चालत राहायचं. जो सत्याच्या मार्गावर चालतो त्यालाही स्वामी माऊली कधीही एकटी सोडित नाही. मग अशा वेळेस आम्ही देखील एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.